Bigg Boss मराठीचा नवा सीझन आपल्या भेटीला आला. दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या सीझनची जेव्हा घोषणा करण्यात आली त्यावेळी अनेक बदल या कार्यक्रमात झालेले पाहायला मिळाले. यातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे गेले चार सीझन ज्यांनी होस्ट केले ते mahesh manjrekar या सीझनमध्ये होस्ट म्हणून दिसणार नव्हते. अभिनेता riteish deshmukh हा सीझन होस्ट करणार हे जेव्हा जाहीर झालं तेव्हा काहींना ते पसंत पडलं तर काहींनी महेश सरच होस्ट म्हणून हवे अशी मागणी केली. यावर आता पहिल्यांदा mahesh manjrekar Amol Parchure यांच्या कार्यक्रमात व्यक्त झाले आहेत. ते म्हणाले, मी ज्या वेळेला सुरू केलं तेव्हा एका वर्षाचंच कॉन्ट्रॅक्ट होतं. होस्ट करायच्या आधी मी कधीच bigg boss पाहिलं नव्हतं आणि मला असं वाटायचं की काय हे लोक एकत्र बसून काय करतात ते काय बघायचं. पण यानंतर मी ठरवलं आणि बिग बॉसचे काही सीझन पाहिले तेव्हा लक्षात आलं की खूप इंटरेस्टिंग खेळ आहे हा. त्यानंतर एकामागोमाग एक चार सीझन झाले. पाचव्या सीझनला त्यांना वाटलं असेल की मी थोडा रिपिटेटिव्ह होतोय, त्यांना जे हवंय त्याची काही कमी असेल. पण मला जेव्हा त्यांनी पहिल्यांदा विचारलं तेव्हा मला असं वाटलेलं की मलाच का विचारलं, बाकीचे स्टार्ससुद्धा होते ना. आणि आता जेव्हा रितेशचं नाव ऐकलं तेव्हा मला असं वाटलं अरे वा मस्तच. पण नशीब त्यांनी पहिल्या सीझनला होस्ट केलं नाही, नाहीतर मी bigg boss केलंच नसतं. चार सीझन मी एन्जॉय केलं खूप. आता कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही हे त्यांच्या हातात आहे. आणि आता मी हा सीझनसुद्धा बघेन. गेले सगळे सीझन मी बघितले आहेत, कारण वीकेंडला मला त्यावर बोलायला लागायचं. कोणीतरी सांगेल आणि मी बोलेन हे मला पटायचं नाही. आणि मला असं वाटतं की आता लोकांना सुद्धा चेंज हवाय. पण या शूटसाठी मला कुठेच जाता येत नव्हतं. मी दोन वेळा लंडनवरून परत आलोय आणि मी रितेशच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे. तर आता bigg boss O T T करताना मला अनिल कपूरचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की मी तुझे एपिसोड्स बघितलेत. हा गेम इतका छान आहे, पहिल्याच दिवशी तुम्हाला अंदाज येतो आणि तिथे दोन टीम बनतात. तुम्ही या सीझनमध्ये महेश मांजरेकरांना मिस करताय का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.